विदर्भामध्ये उन्हाचा तडाखा पाहायला मिळतोय. आगीच्या भीतीनं वीज ट्रान्सफॉर्मरसाठी कूलर्स लावण्यात आलेले आहेत. उन्हाच्या तडाख्यामुळे विजेच्या ट्रान्सफॉर्मर आग लागण्याची सर्वाधिक भीती असते आणि त्यामुळे महावितरणनं नागपुरातील सर्व सबस्टेशनवर ट्रान्सफॉर्मरसाठी कूलर्स लावलेले आहेत. कूलर्स लावल्यानं ट्रान्सफॉर्मरचं तापमान कमी करण्यास मदत होते आणि एका ट्रान्सफॉर्मरसाठी दोन कूलर्स लागलेले आहेत आणि याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी तेजस मोहतुरे यांनी. पाहूया.
सर, काय सांगाल, अशा प्रकारचे किती आपण कूलर लावले आणि काय अ, याच्या मागचं कारण आहे कूलर लावण्याचं?
मी संतोष हिरुळकर, तेहतीस K medical substation principal operator. इथे दोन्ही ट्रान्सफॉर्मरला दोन दोन कूलर लावले आहे. कूलर लावण्यात एवढंच कारण आहे की तापमान जेव्हा आपलं चाळीस चव्वेचाळीस डिग्री होते आणि आपलं नागपुरातलं तापमान तर अतिशय राहतो, तर या तापमानाबरोबरच आमचे जे ट्रान्सफॉर्मर लोडेड राहते, त्या लोडेडमुळे पण त्यांचं पण वाइंडिंग टेम्परेचर आणि ऑइल टेम्परेचर वाढतो. त्याच्यामुळे हे जर पंच्याऐंशी पंच्याऐंशी वर जर टेम्परेचर गेलं तर कदाचित ट्रीप होऊ शकतो किंवा एखाद्या वेळेला ब्लास्ट किंवा जळू पण शकतो ट्रान्सफॉर्मर. तर हा जर व्यत्यय आला तर कंझ्युमरला, आमच्या ग्राहकांना नाहक त्रास होऊ नये म्हणून ही आमचे वरिष्ठ अधिकारी ही उपाययोजना करतात आणि आली वेळ तर याला दोनच्या ठिकाणी तीन पण ट्रान्स आपल्या कूलर लावतात, जेणेकरून कोणालाही कोणत्याही कंझ्युमरला या भर उन्हाळ्यामध्ये त्यांना कोणतीही तकलीफ होऊ नये यासाठी ही खबरदारी घेतल्या जाते. आणि हे ट्रान्सफॉ ट्रान्सफॉर्मरला कूलर लावल्यामुळे नक्कीच या ट्रान्सफॉर्मरचं तापमान कमी होते.
तेजस मोहतुरे, Jai Maharashtra News, नागपूर.